भावूक वाटतंय कारण एक एक शब्द इथे उच्चारला गेलेला, मनात उमटणाऱ्या प्रार्थना आपल्या सगळ्यांसाठी त्या खऱ्या व्हाव्यात असं वाटतंय.
मी एवढा प्रसन्न आहे आज खूप जास्त, म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा अशी आरती केली आणि खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह फील करतोय. आणि thanks दादा मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
एकी आणि आस्था मला बघायला मिळाली, तीच भावना आपल्या सगळ्यांमध्ये वाढीला लागू दे. आपल्या सगळ्यांना हा गणपती बाप्पा चांगली बुद्धी देऊ दे.
सगळे खुश राहणार तेच मागेल मी, की सगळे खुश राहावं, हसत राहावं, बस.
मला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची आरती झालेली आहे तुमच्या हस्ते, काय भावना आहे, काय सांगाल?
गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात आधी पुनीत सरांचे मनापासून आभार, कारण इतकी वर्ष मी पुण्याची आहे पण कधीच योग आला नव्हता श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या दर्शनाचा. मनापासून आभार पुनीत. इतकी उत्कृष्ट व्यवस्था, तितकं छान टीमवर्क आणि अशी आरती ज्यांनी मन प्रसन्न व्हावं. मला तर खूप भावूक वाटतंय कारण एक एक शब्द इथे उच्चारला गेलेला, मनात उमटणाऱ्या प्रार्थना आपल्या सगळ्यांसाठी त्या खऱ्या व्हाव्यात असं वाटतंय. इथे ज्या प्रकारची शिस्त, एकी आणि आस्था मला बघायला मिळाली, तीच भावना आपल्या सगळ्यांमध्ये वाढीला लागू दे. आपल्या सगळ्यांना हा गणपती बाप्पा चांगली बुद्धी देऊ दे. आपण उत्कृष्ट काम करत राहूया. आणि इथे मिळालेल्या आशीर्वादासाठी पुनीत मनापासून आभार परत एकदा. Thank you.
तुमचं माहेर आहे पुणे.
हो.
एकूणच तुमच्या म्हणजे पूर्वीच्या गणपती उत्सवात आणि आत्ताच्या गणपती उत्सवात काय फरक वाटतो का, आणि एकूणच ही भाऊरंगारीची मूर्ती पाहून काय वाटतं?
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची फक्त मूर्ती नव्हे पण ही परंपरा जाणून घेतली, ती प्रचंड स्फूर्तिदायक आहे. आणि त्या परंपरेला ज्या प्रकारे जतन केलं गेलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. कारण नेहमी आपण असं म्हणतो, इतर देशांमधली म्युझियम्स पाहिली की आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे तितक्या चांगल्या पद्धतीने अर्कायवल नसतं चांगल्या गोष्टींचं. तर असं वाटणाऱ्या माझ्यासकट प्रत्येकाला मी निमंत्रण देते आणि आवाहन करते की या आणि हा वाडा पहा, इथे जतन केलेल्या छोटं बुलेट आणि त्याची कॅप पहा, नाहीतर एक खिळा पहा. इथला भुयारी मार्ग असो, इथला आरसा असो, इथली हत्यारं असो, सगळ्या गोष्टींची इतकी सुंदर पद्धतीने जपणूक केलेली आहे. खूप प्रेरणादायी आहे.
रंगारी भवन तुम्ही पाहिलं, एकूणच काय भावना आहेत? आणि ज्यांनी तुम्हाला रंगारी भवनाची माहिती दिली त्यांनी एक प्रश्न विचारलेला की गाणं बनवणं सोपं आहे की हे सगळं?
नाही, गाणं बनवणं खूप सोपं आहे. हे मी बघितलं, मी चक्क शॉक झालो. म्हणजे खरं म्हणायला गेलं तर मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढ्या त्यावेळेस एवढ्या गोष्टी व्हायच्या. आणि खूप म्हणजे लेजंड माणूस आहे.
गणपती बाप्पाकडे काय गणपती
सॉरी,
काय मागितलं?
बाप्पाकडे काय माग?
सगळे खुश राहणार तेच मागेल मी, की सगळे खुश राहावं, हसत राहावं, बस.
खरं तर तुझ्या करिअरची जी सुरुवात आहे ती गणपतीच्या गाण्यापासून झालेली आहे, तर तुझं आणि गणपती बाप्पाचं कनेक्शन याबद्दल काय सांगशील?
गणपती बाप्पा म्हणजे लाईक माझे पप्पा असंच म्हणता येईल. आणि मी खूप मानतो गणपती बाप्पाला. तर मी जे मागितलं आहे न मागता मला सगळं काही भेटलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
पुण्याच्या गणेशोत्सवाबद्दल काय वाटतं?
<laughs> मी एवढा प्रसन्न आहे आज खूप जास्त, म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा अशी आरती केली आणि खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह फील करतो आहे. आणि thanks दादा मला इन्व्हाइट केल्याबद्दल, खूप भारी वाटतं आहे.